वनपालाने स्वीकारली 10 हजारांची लाच. एसीबीने सापळा रचून जळगाव जामोद वनपरिक्षेत्र कार्यालयात केली कारवाई. जळगाव जामोद येथील एक लाचखोर वनपाल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला असून एसीबीने सापळा रचून 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना सदर वनपालास रंगेहात पकडले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की जळगाव जामोद वनपरिक्षेत्रांतर्गत अवैधरित्या सालाई गोंद जमा केल्याप्रकरणी एक गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्यासाठी वनपाल शेख कलीम शेख बिबन यांनी तक्रारदाराकडे 10,000 रुपयांची लाच मागितली होती. त्यानंतर तक्रारदाराने या संदर्भातील तक्रार एसीबीकडे केल्याने एसीबीने 6 मे रोजी सापळा रचून जळगाव जामोद वनपरिक्षेत्र कार्यालयात वनपाल शेख कलीम शेख बिबन यास 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. आरोपी वनपालाविरुद्ध जळगाव जामोद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षिका शीतल घोगरे यांच्या पथकाने केली.